Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
गेली दहा वर्षांपासून आपल्या चोवीस तास सेवेत असलेले अत्यावश्यक व तत्पर सेवा देणारे माऊली ॲक्सिडंट व मल्टीस्पेशलिस्ट हॉस्पिटल आळेफाटा डिजिटल यंत्रसामुग्रीसह आपल्या सेवेत सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. सर्व सुविधायुक्त अत्याधुनिक अस्थिरोग विभाग, मेडिसिन विभाग, मेंदू मणके विकार विभाग, जनरल सर्जरी विभाग, स्त्रीरोग विभागासह सुसज्ज ऑपरेशन थिएटर्स, आंतररुग्ण बाह्यरुग्ण विभाग, सर्व सुखसुविधा असणारे अतिदक्षता विभाग, सुसज्ज operation theatres, emergency medical service, digital X-ray, computerised pathology laboratory, जलद ॲम्ब्युलन्स सेवा उपलब्ध. आमचा पत्ता मातोश्री प्लाझा, आळेफाटा, पुणे नाशिक रोड, तालुका जुन्नर. संपर्क डॉक्टर महादेव वाणी, डायरेक्टर, माऊली हॉस्पिटल, आळेफाटा, नव्याण्णव सत्तर शहाण्णव बावीस एकोणसाठ व अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी त्र्याहत्तर चौदा चौदा.
पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील आळेफाटा बसस्थानकावर गढूळ तळ्यांचे मोठे साम्राज्य निर्माण झालंय. तर या बसस्थानकाची दुरवस्था झाल्याने प्रवासी नागरिकांचे मोठ्या प्रमाणात हाल होत आहेत. नाशिक, पुणे, अहमदनगर, मुंबई या चार औद्योगिक शहरांच्या मध्यवर्ती स्थानावर असलेले पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील आळेफाटा बसस्थानक हे महत्त्वाचे मानले जात आहे. पुणे ते नाशिक राष्ट्रीय महामार्ग, अहिल्यानगर ते कल्याण महामार्गावरील प्रवासी नागरिकांच्या दृष्टीने महत्त्वाचे असलेले हे आळेफाटा बसस्थानक आहे. परंतु या बसस्थानकाकडे ना लोकप्रतिनिधी लक्ष देत आहेत, ना शासन ना प्रशासन. या बसस्थानकाची अत्यंत दुरवस्था झाल्याने प्रवाशांचे अतोनात हाल होत आहेत. सध्या पावसाळा ऋतू सुरू असल्याने जोरदार पावसाने हजेरी लावली आहे. तर आळेफाटा बसस्थानकात खड्ड्यांचे मोठे साम्राज्य निर्माण झाले असल्याने गढूळ तळ्यांचे साम्राज्य या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या चिखलमय बसस्थानकात ना प्रवाशांना बसण्याची जागा उपलब्ध होते तर ना उभे राहण्यासाठी स्वच्छ जागा मिळते. तर या बसस्थानकात वावरताना पाण्याचे तळेच तळे, तर चिखलाचा सामना करताना नागरिकांना तारेवरची कसरत करावी लागते. त्यात जाणाऱ्या येणाऱ्या बसेसनी उ- अंगावर उडणारे गढूळ पाणी व चिखल यात नागरिक बेहाल झाल्याचे पाहायला मिळत आहेत. या बसस्थानकाची दुरुस्ती होणे गरजेचे असताना शासनाचे याकडे दुर्लक्ष झाल्याचे दिसून येत आहे. तर या बसस्थानकाची लवकरात लवकर दुरुस्ती करण्यात यावी अशी मागणी येथील स्थानिक नागरिक, प्रवासी यांनी केली आहे. Bureau report.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.